रामकृष्ण हरिमाऊली, कशा आहात तुम्ही? आनंदी असाल. आपले दोन भाग आत्तापर्यंत आपण बघितले, रामकृष्ण हरी भजनाचे भाग आपले सुरू आहेत. तर तुमचा उत्तम प्रतिसाद आहे आणि बऱ्याच लोकांचे कमेंट्स, फोन आलेले आहेत. त्यांना घर बसल्या पखवाज शिकायला जमतंय आणि समजाय पण लागलंय असं त्यांचं मला म्हणणं आलंय. तर आशा करतो चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, असेच वेगवेगळे व्हिडिओचा आनंद घ्यायचा असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामला फॉलो करा. आजच्या व्हिडिओला विलंब न लावता आपण आज तिसरा बोल बघणार आहोत रामकृष्ण हरी भजनाचा. रामकृष्ण हरी भजनाचा तिसरा बोल आहे ध्यधा ध्यत्ता नत्ता ध्यधा ध्यधा ध्यत्ता नत्ता ध्यधा. आता ध्यधा ध्यत्ता नत्ता ध्यधा हा बोल कसा वाजवायचा? इकडचं धूमपानावरचं ग आणि शाईच्या उजव्या हाताचं न न या दोन्हीचा एका वेळेस पखवाजावरती प्रहार केल्यावरती त्याचा होतो धेत धेत आणि धा, थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. म्हणजे एवढं सोपं आहे, टेन्शन घ्यायची गरजच नाही. ध्यत धा, परत ध्यत आहे, ध्यत ता न ता ध्यत धा. म्हणजे हा पूर्ण बोल कसा आहे माहिती का? ध्यत धा ध्यत ता न ता ध्यत धा. आता धेत वाजवायचे उजव्या हाताचं न, जे तीन बोटाने जे आपण वाजवतो, तर्जनी, अनामिका, मध्यमा आणि न, इकडचं ग, या दोन्हीचा मिळून झाला धेत. आणि धा तर सर्वांनाच माहित आहे, थाप आणि इकडचा ग, या दोन्हीचा मिळून झाला धा. ध्यत धा. आता ध्यत ता नत्ता, नत्ता म्हणजे सिंगल न आणि ता, या फक्त शाईपुडीच्या बाजूनेच वाजवायचं, इकडचा धूमपानाचा वापर करायचा नाही. न ता आणि ध्यत धा, म्हणजे ध्यत धा आपण अक्षर बघितले त्याप्रमाणेच ध्यत धा. हा एवढा सोपा बोल आहे. हा एकपट दुप्पट कसा वाजवायचा ते तुम्हाला मी वाजवून दाखवतो बघा. ध्यत धा ध्यत ता न ता ध्यत धा. आता हे जशी रामकृष्ण हरी भजनाची लय वाढत राहते त्याप्रमाणे हा बोल त्या भजनाच्या लयप्रमाणे आपण वाढवायचा असतो. म्हणजे उदाहरणार्थ ह्या पूर्ण बोलाचं वजन धेत ह्या शब्दावरती आहे, त्यामुळं धेत हे व्यवस्थित वाजवायला शिका. म्हणजे आता तुम्हाला सांगितलंय, दोन शाईपुडीवरचं न, इकडचा ग, ह्या दोन्हीचा मिळून प्रहार केल्यावर बनतो धेत. आणि धा, थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. हेच अक्षर आहेत धेद्धा, धेत्ता, नत्ता, धेद्धा. म्हणजे धेद्धा आणि नत्ता हे दोनच अक्षर ह्याच्यामध्ये नवीन आहेत. आणि धा आणि ता आणि ग हे आपले पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले जुनेच आहेत. तर सर्वांना एक विनंती करतो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर काही अडचणी आल्या, काही समस्या आल्या तर मला डिरेक्टली कॉल करा, मेसेज करा. आम्ही शनिवार रविवार ऑनलाईन क्लासेस घेतो. जर कोणाला क्लास करायचा असेल तर तुम्ही करू शकता. धन्यवाद.